डेफिनेटली ॲट टाइम्स असं वाटतं की जर माझी फॅमिली मुंबईमध्ये असती, माझा नवरा मुंबईमध्ये असता, अ, मी इथलीच असते, तर थोडंसं सोपं गेलं असतं असं डेफिनेटली वाटतं. पण
स्त्रीला पुरुष व्हायचं नाहीये,
हो.
हां.
स्त्रीला समान व्हायचंय. उगाच मा- माझ्यावर आता अत्याचार झालाय म्हणून मी दुसऱ्यावर करणं हा आता मुद्दा नाही.
म्हणजे जर जसं आपल्याला शाळेत this is good and this is bad हे शिकवलं जातं ना, तिथपासनं मला वाटतं कुठेतरी ह्या सगळ्याचं ट्रेनिंग आणि ह्याचं ट्रेनिंग मुख्य ह्याचं शिक्षण फक्त स्त्रियांना देणं गरजेचं नाहीये, याचं शिक्षण पुरुषांना, मुलांना देणं जास्त गरजेचं आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम महिला दिन विशेष कार्यक्रम घेऊन आली आणि त्यात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि या निमित्ताने माझ्यासोबत शाश्वती आणि आकांक्षा आहेत. कसे आहात?
हॅलो, मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
<laughs> मी खूप छान आहे. पण जसं आता मी म्हटली की महिला दिन विशेष आहे आणि आज महिला प्रत्येक क्षेत्रात अव्वल कामगिरी करतात, तर स्त्री असल्याचा किती अभिमान वाटतो आता?
खूप अभिमान वाटतो. काय हे I am sure सगळ्यांना मी जे म्हणते तेच वाटेल की अं, सगळीकडूनच बाई किती स्ट्रॉंग आहे आणि आपल्याला सगळ्यांना सगळंच माहिती आहे. शक्ती, देवी, सगळं सगळं आता ह्याच्यात आपण पुन्हा काय बोलणार, त्यामुळे बाई असल्याचा अभिमान वाटतो.
पण ब्लेसिंग वाटतं कुठेतरी की हा आशीर्वाद आहे की आपण स्त्री आहोत.
अ, आपण स्त्री आहोत यापेक्षा आत्ता या काळातल्या स्त्रिया आपण आहोत हे अ, मला वाटतं ब्लेसिंग म्हणायला हरकत नाही, कारण पूर्वीच्या खूप पिढ्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या हाल अपेष्टा सोसल्या, ज्या अ, खूप फॉर्च्युनेटली आता आपल्या पिढीला नाही.
येस.
म्हणजे त्यांनी जो त्याग केला त्याचं आता फळ आपण भोगतोय मला वाटतं. त्याच्यामुळे या काळातल्या स्त्रिया असल्याचं डेफिनेटली
पण स्त्री असली की वेगवेगळ्या क्षेत्रातली किंवा वेगवेगळ्या गोष्टींची जबाबदारी वाढते, तर त्या गोष्टीकडे किंवा त्या सगळ्या अ, म्हणजे जबाबदारींकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
नाही, ती मा प्रत्येक माणसाला जबाबदारी असतेच, पण तो माणूस घेतो की नाही आणि किती सिन्सिअरली ती पाळतो हा त्याच ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि स्त्री म्हणून निसर्गानेच काही जबाबदाऱ्या दिल्या आहेत हे आहेच, त्या वेगळ्याच आहेत पुरुषांपेक्षा. आणि नक्कीच जबाबदारी म्हणजे आता आपण जर काय म्हणू त्याला, की असं म्हणायला गेलो की एक स्त्री घर घडवते, आईमुळे घर घडतं वगैरे वगैरे, तसं जर जबाबदाऱ्या म्हणत असू तर हो, तसं आहेच.
येस.
आणि ते आपण प्रत्येक स्त्री मला वाटतं आपापल्या परीने आपल्या कपॅसिटीने जितकं शक्य होईल तितकं चांगलंच करते.
येस. पण शाश्वती, घर, इथे राहणं, घरापासून लांब राहणं, हे सगळं कसं सांभाळलं जातं?
बापरे, फारच अ, माझ्या जवळचा प्रश्न विचारलास मला. अ, नाही, डेफिनेटली तारांबळ आहे. मी ते सोपं आहे असं म्हणणार नाही, कारण अ, सगळ्यांनाच माहिती असल्याप्रमाणे माझं घर पुण्यामध्ये आहे, मी शूटिंगसाठी मुंबईत असते. पण अ, तुला खरंच सांगू का नीलम, हे क्षेत्र ही माझी आवड आहे आणि मी निवडलेलं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे बर्डन कुठेही वाटत नाही. डेफिनेटली ॲट टाइम्स असं वाटतं की जर माझी फॅमिली मुंबईमध्ये असती, माझा नवरा मुंबईमध्ये असता, अ, मी इथलीच असते, तर थोडंसं सोपं गेलं असतं असं डेफिनेटली वाटतं. पण अ, या दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या मी निवडलेल्या असल्यामुळे त्याच्यासाठी जे काही एफर्ट्स घ्यायला लागतील ते एफर्ट्स वाटत नाहीत खरं तर. अम, आणि शक ही म्हटली त्याप्रमाणे शक्य तितक्या परीने अ, दोन्ही हँडल करण्याचा मी प्रयत्न करत असते आणि I think जमतंय.
पण स्त्री किंवा स्त्री सक्षमीकरण याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
खरं तर खूप मोठा विषय आहे. आता तिने जसं म्हटलं तसं मागच्या खूप पिढ्या स्त्रियांसाठी भयंकरच राहिल्यात आणि तेव्हा त्या त्या काळात काही स्त्रियांनी जे काही बंड पुकारलं असेल, सावित्रीबाईंपासून आनंदी गोपाळांपर्यंत आणि सगळ्याच ज्यांनी ज्यांनी स्त्रीच्या सक्षमीकरणासाठी किंवा स्त्री नीट उभी राहावी, स्त्री शिकावी, नीट जगावी यासाठी जेवढे काही कायदे केले असतील, जेवढे काही कामं केलेली असतील, त्यांचा सगळ्यांचा हेतू एकच होता की माणूस माणसासारखं स्त्रीला वागवा. त्यामुळे त्यांनी ते सगळं केलं म्हणून आता आपण छान फिरतोय, आपल्या बाजूने कायदे आहेत, आपल्याला प्रॉपर्टीमध्ये अधिकार आहे, आपण आपल्या मनासारखं लग्न करू शकतो.
येस.
हे खूप बेसिक आहे, पण त्याच्यासाठी कोणीतरी लढलंय, हे फार बेसिक आहे. आता आपल्याला असं वाटत नाही की माझ्या बापाच्या प्रॉपर्टीमध्ये माझा हिस्सा असणं फार मोठं वाटत नाही, पण तो नव्हता,
हो.
नव्हता.
तो कोणीतरी काहीतरी लिहून ठेवलाय माझ्यासाठी. मी आता कपडे घालून छान फिरू शकते आणि मी असं म्हणू शकते की मी माझ्या मनाचे कपडे घालेन, ते मी माझ्या मनाचं करते कारण कोणीतरी खरंच भांडलंय.
केलं. हो.
तर आता सक्षमीकरणाचे अगेन मोठा मुद्दा आहे आणि खूप मुद्दे येऊ शकतात त्याला, हा बोलायला गेलं तर.
खूप येऊ शकतात त्याच्यात.
पण सक्षम माझ्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ते डिग्निटी जपावी, आपापल्या पद्धतीने स्वतःला स्ट्रॉंग ठेवावं, फार दुसऱ्याला त्रास देऊ नये.
पण तुमच्या मते काय तुमच्या मते काय असेल?
हे जसं माणसाच्या ह्याला लागू होतं तेच स्त्रीला लागू होतं की सक्षमीकरण म्हणजे वेगळं काही नाही आहे, तर आपापल्या पद आपला सर्कल जरी त्यांनी नीट ठेवला, नीट ठेवला म्हणजे की Maintain केला, बाईला नीट वागवलं, आपण स्वतः बाई आहोत, खाली खूप नाही का, म्हणजे आपल्यालाच असं वाटतं की आपण बाई आहोत म्हणजे आपण कमी आहोत, हे सगळं नाही पाळलं तर ते सक्षमीकरणच आहे आणि ऑलरेडी करून ठेवलंय आपल्यासाठी, आपल्याला फक्त पाळायचंय.
मेंटेन केला I think.
आपल्याला आत्ता लगेच भांडायची पण गरज नाही, आपल्याला फक्त म्हणायचंय की हे असं आहे, मला जगण्याचा अधिकार आहे.
येस. हो.
त्यामुळे तेवढं जरी पाळलं आणि हक्कांची जाणीव ठेवली, कर्तव्य ही आली, पण तेवढी जाणीव असेल तर मला वाटतं सक्षम स्त्रिया ऑलरेडी आहेत.
येस. तू कशा पद्धतीने फेमिनिझम कडे पाहतेस?
<laughs> मला वाटतं अगेन फेमिनिझम हा फार मोठा मुद्दा आहे. आपण त्याला असं काय म्हणू शकतो, आपण दोन ओळींमध्ये फेमिनिझम आणि या गोष्टींविषयी बोलू शकत नाही. पण मला मला एक थोडासा वेगळा पैलू असा उलगडावा असा वाटतो की काय आहे ना, तो लढा त्या काळाची गरज होती ज्या काळामध्ये स्त्रीच्या अस्तित्वालाच नकार देत होती लोक.
हो.
आता आपण त्या काळात नाही आहोत. आता अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासनं म्हणजे जमिनीपासनं आकाशापर्यंत स्त्रिया अव्वल ठिकाणी पोहोचलेल्या आहेत ऑलरेडी. सो आता मला वाटतं स्त्रीची जास्त वेगळ्या अर्थी परीक्षा अशी आहे की आता आपण समानता किंवा आता पुरुषप्रधान संस्कृती त्या प्रमाणात राहिली नाही, त्याच्या आपण आता पुढे आलोय.
हो.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नेचरनी, मगाशी आकांक्षा म्हटली तसंच, की नेचरनी स्त्री आणि पुरुष जे वेगवेगळे घडवलेले आहेत त्याच्यामुळे नेचरनी स्त्रियांवर काही जबाबदाऱ्या दिल्या, तर महिला सबलीकरण किंवा या नादामध्ये त्या न विसरता नेचरनी तुम्हाला जो इसेन्स दिलेला आहे एक वेगळा स्त्री म्हणून, तो जपून या जगात आपलं स्थान जे निर्माण झालेलं आहे ते टिकवण्यासाठी तुम्ही जर सक्रिय सहभागी राहिलात तर मला वाटतं ते खऱ्या अर्थी फेमिनिझमच्या जवळ जाणारं असेल.
येस.
उगाचच म्हणजे मला एक्झॅक्ट असं शब्दात मांडता येत नाहीये, पण
मला वाटतं असा अर्थ आहे की म्हणजे असं म्हणा म्हणायचं असावं की स्त्रीला पुरुष व्हायचं नाहीये,
हो.
हा
स्त्रीला समान व्हायचंय. उगाच माझ्यावर आता अत्याचार झालाय म्हणून मी दुसऱ्यावर करणं हा आता मुद्दा नाही, आपण एकत्र राहू.
हा आणि मला वाटतं ती जबाबदारी ओळखून त्या जबाबदारीची जाणीव ठेवून आपण पुढे जायला हवं आणि एक काहीतरी वेगळं वेगळी ओळख त्या अर्थी निर्माण व्हायला हवी.
येस. हो, पण स्त्री म्हटल्यावर ना खूप चॅलेंजेस पण येतात. म्हणजे आपण असं अ, ज्या क्षेत्रात वापरत असतो तिकडचे वेगळे किंवा आपले पर्सनल काही खूप चॅलेंजेस येतात, त्याला तुम्ही कशा टॅकल करता?
प्रत्येकाची पद्धत आता त्यांनी त्यांनी डेव्हलप केलेली आहे आणि चॅलेंजेस नाहीत हेही काही खरं नाही.
वेगळी वेगळी असते.
चॅलेंजेस नाहीत हे काही असं नाही, एवढाही ग्रेट समाज अजून झालेला नाही. चॅलेंजेस येतात आणि त्याला थोडं सेन शांतपणे, अगदीच अति काही न करता आपण प्रत्येक जणी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण प्रत्येक जणी डील करतोय.
हो.
त्यामुळे मला असं वाटतं की बदलेल ही पण परिस्थिती, याच्याही पेक्षा बेटर होऊच शकतं आता जे आहे. कारण शेवटी कितीही झालं तरी माझ्या आजूबाजूचा समाज, मी ज्यांच्याशी डील करते ते छान आहेत, पण काही बायका अजूनही त्रासातच आहेत, त्यामुळे त्यांची पद्धत वेगळी असू शकते.
येस.
सो मला असं वाटतं की कुणी त्रासात आहे तर त्याला माझ्याकडून जितकी होईल तितकी मदत करू शकणं किंवा मी तो त्रास सहन न करणं, कुठल्या तरी पद्धतीने तो दर्शवून देणं की मला हे पटत नाहीये किंवा स्त्री म्हणून, किंवा जितकं शक्य आहे तितकं त्या डिग्निटीने किंवा स्वतःला सांभाळून माझा विरोध दर्शवू शकते तेवढं मी करते. आणि मला I am sure हे सगळेच जणी हा खूप कॉमन
करतात हो, पण स्त्रीने स्वतःसाठी स्टँड घेणं हे किती गरजेचं आहे?
आहेच आहे.
कारण की हे खूप गरजेचं आहेच, पण काही जणी ते तितपत घेऊ शकत नाही किंवा नाही म्हटलं जात नाही. गोष्टींना पटकन खूप विचार केला जातो आणि मग हा बोलू की नाही बोलू असं केलं जातं. तर तुम्हाला काय वाटतं की किती स्टँड घेतला पाहिजे एखाद्या स्त्रीने?
मी मला वाटतं आत्ता शो मध्ये आपला जो काही ट्रॅक चालू आहे आणि त्या संदर्भातून मला हा प्रश्न खूपच जवळचा वाटला तुझा जो आहे तो. बहुतांश ठिकाणी आता स्त्रियाही नाही म्हणायला शिकलेल्या आहेत, पण मला वाटतं आपण त्या लोकांविषयी बोलूया ज्यांच्याकडे अजून ती ताकद नाहीये.
हो, येस
तर डेफिनेटली नाही म्हणणं हे गरजेचं आहे आणि त्याची त्याचं शिक्षण हे मला वाटतं म्हणजे जर जसं आपल्याला शाळेत this is good and this is bad हे शिकवलं जातं ना, तिथपासनं मला वाटतं कुठेतरी ह्या सगळ्याचं ट्रेनिंग आणि ह्याचं ट्रेनिंग मुख्य याचं शिक्षण फक्त स्त्रियांना देणं गरजेचं नाहीये, याचं शिक्षण पुरुषांना मुलांना देणं जास्त गरजेचं आहे. आणि अगेन की समाज घडतो पिढ्यां जसं जशा पुढे सरकतात तसं तसं चांगलंही पुढे सरकतं, वाईटही पुढे सरकतं. तर हेही चित्र थोडंसं आणखीन काही वर्षांनी आणखीन बदललेलं असेल. पण डेफिनेटली एक म्हणजे आम्ही एक सीन करत होतो आत्ता परवा, त्याच्यातच वल्लरीचा आणि माझा सीन होता I think, आणि त्याच्यातच एक असं वाक्य आलं होतं की म्हणजे मी हे जनरिक दृष्ट्या बोलतीये की अन्याय करणारा जितका चुकीचा असतो तितकाच अन्याय सहन करणाराही चुकीचा असतो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नाही म्हणता येणं ही काळाची गरज आहे आणि ती तुम्हाला म्हणजे तेवढी ताकद तुम्हाला स्वतःमध्ये आणली पाहिजे.
येस. पण आता स्त्रिया खूप अव्वल क्षेत्रात कामगिरी करतात. तुमच्या आयुष्यात अशी कोणती अव्वल स्त्री आहे जिने तुमचं आयुष्य बदललं असं तुम्ही म्हणाल?
माझी आई, प्रत्येकाची आई, कारण आपल्या आया त्या पिढीच्या होत्या ज्यांनी खूप डील केलंय आणि ॲट the same time त्यांनी घरही सांभाळली आणि बाहेरचं कामही सांभाळलं. मला वाटतं माझी आई त्या पिढीत म्हणजे ती ती पहिली पिढी असेल किंवा पहिली किंवा दुसरी की जी आई बाई पैसाही कमावून आणत होती आणि घरही सांभाळत होती. कदाचित तिच्यानंतरच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पिढ्यांमध्ये आपण पैसा जर कमवतोय तर घरही घराच्याही जबाबदाऱ्या वाटून घे असं म्हणू शकतो आपल्या पार्टनर्सना, पण आपल्या आयांनी हे केलं नाही तसं.
ते झिरो मध अक्षरशः झिरोमधून स्वतःचं करिअर, स्वतःचं काम, मुलं होती ती मुलांना वाढवणं, त्यांना छान वेळ देऊ शकणं, हे सगळं त्यांनी केलं. त्यामुळे शॉर्ट माझी आई, ती माझी आई, आता तू एकदम स्पेसिफिक विचारलंस तर छाया गाडे ती शिक्षिका आहे आणि रिटायरमेंट नंतर सुद्धा ती अगदी तीनशे चारशे रुपयात लहान मुलांचे लहान मुलांची शाळा चालवते एका चांगल्या कॉजसाठी.
वॉव!
त्यामुळे माझ्यासाठी तीच अचीवर आहे.
ऑब्व्हियसली आई आई आणि आजी.
आई
माझी आजी ही म्हणजे माझ्या बाबांची आई तर गेली, ती उत्तम व्हायोलिन वाजवायची. हो. आणि माझ्या आईची आई ही त्या काळात तिने हिंदीमध्ये मास्टर्स केलं होतं, तर खूप मोठी गोष्ट होती.
हो.
आणि अगेन की आकांक्षा म्हटल्याप्रमाणे की ती पिढी अशी होती ज्यांनी जर नोकऱ्या केल्या तर त्या घरं सांभाळून केल्या. त्यांनी कुठल्या त्यांच्याकडे आत्ता जे ऑप्शन्स आमच्याकडे आहेत ते त्यांच्याकडे डेफिनेटली नव्हते. की आता मी करते ना, मी तेरा तास शूटिंग करते तर मी घरी बायका ठेवीन किंवा मी मेड्स ठेवीन मी, किंवा माझ्याकडनं अपेक्षा ठेवू नका हे मी म्हणू शकते. म्हणते की नाही that is a different story, पण मी म्हणू शकते. पण ते ऑप्शन्स त्यांच्याकडे नव्हते. तर माझ्या दोन्ही आज्या आणि माझी आई डेफिनेटली, कारण माझी आई स्वतः गायिका आहे, पण तिने तिचं करिअरला पॉज देऊन तिने मला आणि माझ्या भावाला वाढवलं आणि ती बॅकफूटवर गेली म्हणून आज आम्ही तो त्याच्या क्षेत्रात आणि मी माझ्या क्षेत्रात इथपर्यंत येऊ शकलेलो आहोत. कारण मा मला जेव्हा ह्या फील्डमध्ये यायचं होतं तेव्हा माझ्या बाबांनी क्लिअर कट सांगितलं होतं की मी माझं सगळं पुण्यामध्ये आहे, तर मी ऑडिशन्सला काय किंवा शूटिंग्सला मी शाश्वतीला घेऊन जाऊ शकत नाही. पण तेव्हा तिने स्टँड घेतला की ठीक आहे, माझ्या वेळेस मला नव्हतं शक्य, पण आता मला शक्य आहे, तर माझं जे काही आहे ते मी बाजूला ठेवून तिच्याबरोबर जाईन. आणि त्याच्यामुळे डेफिनेटली I माझी आणि आजी.
वाह!
माझंही, मी ही डान्स शिकले ते आईमुळे शिकले. आईने क्लासिकल शिकायला घातलं किंवा हे what ever, ते जसं ही म्हणाली ते अगदीच रिलेट झालं की आई खूप करते.
हो, पण तेवढ्याच ना तुमच्या भूमिका देखील स्ट्रॉंग आहेत. तर ही भूमिका तुम्हाला स्त्री म्हणून कसं घडवते सध्या?
माझी भूमिका वेगळी आहे,
<laughs>
पण डेफिनेटली काय चुकीचं आहे, काय करायचं नाही, काय करू नये हे या कधी कधी या भूमिकेतून कळतं की ती जितकी दम दमली आहे तिच्या पार्टनरसाठी किंवा त्रास सहन करतेय ते करू नये हे हे मला या कॅरेक्टरमधून कळतं.
हं. वाह!
मला म्हणजे घरोघरी एकतरी प्रेरणा असते असं आमचे वैभव सर नेहमी म्हणतात की प्रेरणा आणि वल्लरी ह्या दोन अशा मुली आहेत ज्या टीव्हीवर बघताना प्रत्येक घरात एकीला तरी मी अशी याच्यासारखी आहे, रिलेट होणारी आहे असं आहे.
हो.
पण आता तुम्ही महा एपिसोड जस्ट कालच झाला दोन तारखेला, तो बघितला असेल किंवा काही असेल तर आता प्रेरणाच्या आयुष्याला पण एक वेगळ्या प्रकारची कलाटणी मिळतीये आणि त्याच्यातून ती स्त्री म्हणून कसं स्वतःसाठी स्टँड घेते हे बघण्यासारखं असणार आहे.
येस.
तर त्यामुळे डेफिनेटली रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं.
हो, बट आता जे बाहेर एक वातावरण झालंय महिलांसाठी ते असुरक्षित असं म्हणायला हरकत नाही. पण जर मी असं विचारलं की तुमच्याकडे काही राईट्स आले तर तुम्ही महिलांसाठी काय स्टँड घ्याल?
एक तर खूप बेसिक करेन, वॉशरूम नीट करून घेईन आणि वॉशरूम चे मॅनर्स पुरुषांनाही शिकवायला पाहिजेत, हा स्टँड घेतला पाहिजे. रात्री अपरात्री काही सोयी असल्या पाहिजेत की मुलगी बाबा घरी जाऊ शकते कामावरून. हे खूपच बेसिक आहे, हे सगळेच फेस करतात. त्यामुळे ह्या दोन तीन गोष्टी करायला पाहिजेत. आणि ही जसं मगाशी म्हणाली तसं की ना आपण बोलतोय पण हे ना घरून सुरू व्हायला पाहिजे. आईनेच शिकवलं पाहिजे. मुलगा मुलगी जर असेल तर दो मुलाला आणि मुलीला दोघांनाही सेम गोष्टी शिकवल्या पाहिजेत.
येस.
आणि ते मूल्य शिक्षण जो प्रकार होता शाळेत त्यातलं हे समानता हे मूल्य आहे ना, आपण शिकतो, तर ते स्त्री पुरुष आत्ताही ते जेन्युइनली शिकवलं गेलं पाहिजे.
हो.
जसं ही म्हटली मगाशी की गुड बॅड हा प्रकार जसा शिकवतो तसा समान सम समान हे शिकवलं गेलं पाहिजे. मग आपण घरातल्या आपोआप जबाबदाऱ्या दोघंही हे करतील, मग त्यालाही असं वाटणार नाही की अरे हे तर तुझं बाईचं काम होतं ना, हे येणं डोक्यात अजूनही आपण थोडेसे मागे होतो, हे घालवायला पाहिजे.
येस. येस. तुला काय वाटतं?
नाही, एज्युकेशन हा एकच पर्याय आहे. एज्युकेशन आणि being the people from media आपली जबाबदारी थोडी वाढते अजून, कारण आत्ता सोशल मीडिया आणि ह्या सगळ्याचं प्रमाण इतकं वाढलंय की अननोईंगली खूप आयडियाज मिळत राहतात लोकांना.
हो.
म्हणजे तर त्याच्यामुळे आपण मीडियामधले आहोत तर आपली जबाबदारी आणखीन वाढते आणि आपण काय करायचं त्यापेक्षा काय नाही करायचं हे जर आपल्याला समर्थपणे पोर्ट्रे करता आलं ना तर there will be nothing like it. आणि आपण खूप आयडियल समाजाची अपेक्षा जरी करत असलो तरी सुद्धा ती अपेक्षा करणं कुठे चुकीचं आहे असं मला नाही वाटत.
येस. एक विचारते की स्त्रीचं सौंदर्य नेमकं काय आहे तुमच्यासाठी आणि त्यातनं काय संदेश द्याल की समाजात स्त्रीला असं, अ, स्त्रियांना तुम्ही काय संदेश द्याल?
अ, माझ्या दृष्टीने स्त्रीचं सौंदर्य हे इनहेरंट आहे. म्हणजे सायन्स कितीही पुढे गेलेलं असलं तरी आजही स्त्रीच आई होऊ शकते. इथपासनं ते सुरू होतं आणि it is very beautiful. Nature has made a woman very beautiful. The woman has to understand this, acknowledge it and believe in herself. तिने जर स्वतःवर विश्वास ठेवला तर मला वाटतं सगळे तिच्यावर विश्वास ठेवतील.
येस.
बाई स्ट्रॉंग आहे यार, याच्यापेक्षा अजून काय सौंदर्य असू शकतं. ती सगळ्या बाजूंनी लेयर्समध्ये स्ट्रॉंग आहे, मेंटली, फिजिकली, त्यामुळे ते जास्त मोठं सौंदर्य आहे.
येस. पण आपण नेहमीच सगळ्यांचं कौतुक करतो, तर आज अशी एक छोटीशी संधी देते या इंटरव्ह्यूमधून की तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही स्त्रियांचं कौतुक करावं. तर एक रॅपिड फायर आहे and the award goes to असं त्याचं नाव आहे. तुमच्या आयुष्यातील स्ट्रॉंगेस्ट वुमन?
एक तर माझी आई छाया गाडे आणि दुसरी माझी गुरु डॉक्टर गौरी पोंक्षे, भरतनाट्यम गुरु, सॉरी.
स्ट्रॉंगेस्ट वुड बी माझी आजी सुनंदा दार्वेकर.
वा. तुमच्या आयुष्यातील सपोर्टिव्ह वुमन हा अवॉर्ड कोणाला द्याल?
सपोर्टिव्ह वुमन खूप आहेत यार. एक तर सगळ्या मैत्रिणी, बऱ्याच मैत्रिणी आहेत त्याही
ले ही ले अब नाम.
खूप आहेत यार. डिम्पल आशर, ईशा डे, तेजश्री अकरे आणि अगेन सपोर्ट करणारी एक बहीण आहे डॉक्टर दीक्षा मोतलिंग.
आई अ, संगीता पिंपळेकर.
वा. एक स्त्री जी तुम्हाला नेहमी सरप्राईज करत असते आणि तिच्या कामातून करते आणि तेव्हा तुम्ही तिच्यासाठी जो बार एक ठेवतो ना आपण असा, तो नेहमी हाय करत असे, असं कोण आहे?
मीच
<laughs> मी तेच म्हणणार होते. अ, मी स्वतः.
मीच असेन कदाचित, मीच मला सरप्राईज करते. नाही पण तू सांग, मी आठवते.
नाही, मा- माझं उत्तर चोरलंस तू.
सेम ना?
Next question please.
okay. तुमच्या आयुष्यातील एव्हरग्रीन वुमन कोण आहे?
माझी भरतनाट्यम गुरु डॉक्टर गौरी पोंक्षे.
आजी.
वा. Best friend?
Again खूप आहेत. <laughs> ह्यात ज्या सगळ्या मी मुलींची मैत्रिणींची नावं घेतली तीच त्याच आहेत. डॉक्टर दीक्षा मोतलिंग, ईशा डे जी हास्यजत्रेत आहेत, तेजश्री अकरे, डॉक्टर डिम्पल आशर डिम्पल आशर.
अ, माझ्या स्कूल फ्रेंड्स फाल्गुनी झेंडे आणि अस्मिता कांबळे.
वा.
Closest to my heart.
Natural woman कोणाला द्याल जी खूप खरी आहे असं तुम्हाला वाटतं आणि ती तुमच्यासमोर खरीच राहते?
या ज्या मगाशी नावं घेतली ती सगळीच, ती सगळीच.
त्याच.
माझ्या नवऱ्याचा मित्र आहे, त्याची बायको, ते ऑफिशियली मी चोरले फ्रेंड्स, तर आसावरी कुलकर्णी.
ओके. वा. Best female co artist.
अरे यार, पाची जणी, माझ्या पाची जणी आत्ताच्या.
बापरे, हा
याच्या आधी सुद्धा ऑफकोर्स सगळ्याच, मृणाल दुसानीस, यशस्वी उपासनी, श्वेता पेंडसे आणि आत्ताच्या सिरियल मधल्या shashwati pimplikar, <laughs> विदिशा मस्कर, ऐश्वर्या शेटे, प्राजक्ता परब,
ओ वा
पिंगा गर्ल्स सगळ्याच डेफिनेटली. आणि जान्हवी प पणशीकर आणि प्रतिमा प्रतिमा कुलकर्णींचं नाव घ्यायला मला खूप आवडेल.
जान्हवीताई, सॉरी सॉरी
मुरांबामध्ये आम्ही एकत्र होतो आणि कन्सिडरिंग there age प्रतिमाताई आणि जान्हवीताई आर जस्ट लवली.
वा.
हो, मला जान्हवीताईंबद्दल पुन्हा सांगायचं, जान्हवीताई फार गोड आहेत.
Best teacher guides award goes to?
Doctor Gauri Ponkshe.
माझ्याही गुरु पंडिता मनीषा साठे. मी बरेच वर्ष कथक शिकले त्यांच्याकडे. आता गेली काही वर्ष माझा रियाज केला जात नाही, मी त्यांच्याकडे आता जाऊ शकत नाहीये शूट्समुळे, पण गुरु त्याच, दुसरं कोणीच नाही.
Yes. तुमच्या आयुष्यातील अनॉइंग वुमन कोण आहे?
समटाइम्स my mother, <laughs> ती मला खूप ओरडते. <laughs>
I don't really have any.
Okay. But या जनरेशन मधल्या ना आपण अशा स्त्रिया आहोत जे प्रेझेंट पण बघतो आणि फ्युचरसाठी खूप धडपड पण करतो. तर असं जर विचारलं की नक्की या स्त्रीला हवं काय आजच्या जनरेशनच्या, तर काय सांगाल?
बॅलन्स, शांतता आणि एक्साइटमेंट दोन्हीचा बॅलन्स हवा आहे.
अवघड प्रश्न विचारला शेवटी. हां, एक I think super power हवी आहे प्रत्येक मुलीला की तिला तिच्या आवडीचं करिअर पण करता येईल, तिला तिच्या आवडीचं एज्युकेशन पण करता येईल, ॲट the same time तिचं जर घर असेल तर तेही मॅनेज करता येईल आणि असं सगळं. तर I would like that kind of super power.
Yes, मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
<laughs>
Thank you so much आणि all the very best.
Thank you Neelam, हार्दिक शुभेच्छा.
Thank you. महिला दिनाच्या तुलाही खूप
आणि तुला
Yes.
शुभेच्छा आणि सगळ्या प्रेक्षकांना.
ॲक्च्युली ते सरप्राईजवाला जो प्रश्न होता तिचा, तर त्याच्यात नीलमचं नाव घ्यायला हरकत नाही, कारण तू प्रत्येक वेळेस आम्हाला सरप्राईज करत
करतेस आम्हाला सारखी,
Yes, thank
असतेस.
आणि तू येणार आहेस म्हटलं मला असं वाटतं की काहीतरी
you.
Its मज्जा.
खाऊ आणलं. या दिवशी आज खाऊ नाही आणलास हेही सरप्राईजच होतं.
आणलं आणलं.
आणलाय ना?
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.